Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शी तालुक्यातील जवळगाव मध्यम प्रकल्प भरून वाहू लागला आहे. हा प्रकल्प सुमारे 20 गावांच्या शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरत असून त्यावरच शेतकऱ्यांची उपजीविका अवलंबून आहे. प्रकल्प ओव्हरफ्लो होताच परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र या आनंदाच्या क्षणी प्रकल्पाशी संबंधित काही गंभीर समस्या उभ्या ठाकल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांनी प्रकल्पातील सुरक्षेच्या त्रुटीवर भर देत प्रकल्पाचा विकास करण्याची आणि तो पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. श्री चव्हाण यांनी निदर्शनास आणले की प्रकल्प परिसरात पूर्वी अनेक घटना घडल्या आहेत, त्यामुळे तात्काळ सुरक्षा कठरी उभारणे आवश्यक आहे. जुनी ग्रिल चोरीला गेली असून भराव व कॅनॉल परिसरात मोठ्या प्रमाणात झाडेझुडपे वाढली आहेत, त्यामुळे प्रकल्प धोकादायक स्थितीत पोहोचला आहे. जर झाडेझुडपे तात्काळ काढून टाकली नाहीत आणि अशा अवस्थेत पाणी सोडले गेले तर शेतकऱ्याचे मोठे नुकसान होऊ शकते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. पाटबंधारे उपअभियंता विराज परदेशी यांच्याशी नागेश चव्हाण यांनी दूरध्वनीद्वारे संवाद साधला. या संवादादरम्यान त्यांनी प्रकल्पाच्या सर्व समस्या समोर ठेवल्या आणि तातडीने लक्ष घालून आवश्यक कामे करण्याची गरज व्यक्त केली. परदेशी यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित बाबींची दखल घेऊन कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले. प्रकल्प पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावा, आवश्यक सुरक्षा व्यवस्था उभारावी आणि झाडेझुडपे तातडीने काढून टाकावीत अशी ठाम मागणी नागेश चव्हाण यांनी केली आहे.
नमस्कार, मी नागेश चव्हाण. नुकतीच काल परवा एक बातमी पाहिली न्यूजमध्ये जवळगाव मध्यम प्रकल्पाविषयी. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मी त्या गावचा सुपुत्र असून जवळगाव मध्यम प्रकल्पामध्ये मी मागील 30 ते 40 वर्षापासून त्या प्रकल्पाची ही दशा पाहतो आहे. आज प्रकल्पावरती जे पर्यटकांसाठी येणाऱ्या पर्यटकांना जे सुरक्षा म्हणून एक ग्रिल बसवलेली होती, ते ग्रिलची तर चोरी झालेलीच आहे, परंतु जे शासनाने कॅनलवरती पाणी सोडण्यासाठी जे दरवाजे बसवले आहेत ते दरवाजे पण लोकांनी चोरून नेलेले आहेत. पण ह्याच्यामध्ये शासन पण तेवढं जबाबदार आहे, कारण जवळगाव मध्यम प्रकल्प हा एवढा मोठा प्रकल्प असताना आज त्या ठिकाणी शासकीय कुठलं ऑफिस नाही आहे. उद्या त्या ठिकाणी जर कुठली दुर्घटना घडली तर त्या दुर्घटनेचा काय कोणापाशी लेखी पाठपुरावा करायचं म्हणलं किंवा जर तोंडी तक्रार करायचं म्हणलं तर डायरेक्ट आम्हाला सोलापूरला जावं लागतं, कारण एवढा मोठा प्रकल्प असताना लेकिन तिथं शासकीय गव्हर्नमेंटचं ऑफिस नाही आहे. राहिली गोष्ट त्याच्यानंतर गावात आज ह्याच्या अगोदरच्या पण घटना बऱ्याच आहेत. कोणाच्या मोटरी चोरीला जातात, कोणाची वायरी चोरीला जाते. आज काल परवाची एक आपल्या गावाच्या बाजूची घटना झालेली आहे सारोळे गावातली. तिथला एक युवक मोटर चालू करण्यासाठी डॅमवरती गेलेला होता, त्याला तो करंट लागून तो जागीच मरण पावला. आज अशा बऱ्याच घटना जवळगाव मध्यम प्रकल्पावरती घडलेल्या आहेत. तर माझे शासनाला नम्रतेची विनंती आहे की याकडे ताबडतोब आपण लक्ष द्यावं. व आणखी एक सांगायचा विषय असा आहे की जवळगाव मध्यम प्रकल्प हा एक पर्यटक स्थळ म्हणून लोकांनी त्याच्याकडं आज सध्याला बघतात लोक. हा रोजची लोकांची तिथं गर्दी होते की धरण वाहतं हे बघण्यासाठी. तर माझे शासनाला नम्रतेची विनंती आहे की जवळगाव मध्यम प्रकल्प हे एक पर्यटक स्थळ म्हणून आपण घोषित करावं. मी माझे पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा व माझे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मार्गदर्शक उमेददादा पाटील यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे व लवकरात लवकर आम्हाला जवळगाव मध्यम प्रकल्प हे एक पर्यटक स्थळ म्हणून घोषित करून द्यावं ही यांना मी विनंती करणार आहे. त्याच्यानंतरनं आज आपण पाटबंधाऱ्याच्या आतल्या बाजूस व बाहेरल्या बाजूस जर बघितलं तर एवढी प्रचंड झाडे वाढलेली आहे, त्याच्यापेक्षा दुर्दशा त्या कॅनलची झालेली आहे. आज त्या कॅनलमध्ये एवढं गवत वाढलेलं आहे, ज्या टायमाला शेतकऱ्यांसाठी कॅनलला पाणी सोडलं जातं त्यातलं अर्धं पाणी तर वायाच जातं, शेतकऱ्यापर्यंत ते पाणी जातच नाही. मी याच्या अगोदर पण याच्याबद्दल तक्रार केलेली होती, तेवढ्यापुरतं त्यांनी लावली जाऊ केला, थोडंफार गवत काढलं, पण याच्या भविष्यात पुढच्या काळामध्ये कॅनलला पाणी सोडायच्या अगोदर पूर्ण कॅनल साफ करूनच कॅनलला पाणी सोडावा, अन्यथा आम्ही पाणी सोडू देणार नाही, याची दखल घ्यावी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.